आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय आमदार राजनजी पाटील साहेब, आदरणीय आमदार राजनजी पाटील साहेब, आदरणीय आमदार राजनजी पाटील साहेब, पुणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपजी गारटकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्र आलो ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार यशवंत तात्या माने व सर्व तात्या माने व सर्व विचार मंच वर उपस्थित असलेले सर्व माझ्या भावा वडीलधाऱ्या मंडळी, खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या निमित्तानं राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना भाजप एकीकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकीकडे अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. म्हणा लागले, अगं दार उघड बाई आता दार उघड बाई, दार उघड बाई आता दार उघड बाई, हा माझ्या बाळाला नाश्ता करू. अशा प्रकारची परिस्थिती या संबंध सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेली असताना, महाराष्ट्रामध्ये झालेली असताना एकमेव नेता आदरणीय राजनजी पाटील साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची भूमिका घेतली. हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. आणि आमदार राजनजी पाटलाचा हात बळकट करण्यासाठी, अजितदादाचा हात बळकट करण्यासाठी, पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी, या तालुक्याचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी पाठिंबा पाठीशी भक्कमपणे उभा राहावा अशा प्रकारची अपेक्षा खऱ्या अर्थाने या ठिकाणी. शाहू फुले आंबेडकरांचा विचार आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी घेतला. या देशामध्ये पहिल्यांदा मंडल आयोगाची शिफारस कुणी स्वीकारली असेल तर तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मंडल आयोगाची शिफारस स्वीकारली आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं ओबीसीला आरक्षण मिळालं. मग साळी माळी कोळी तेली तांबळी कोष्टी कुंभार सुतार लोहार वंजारी एससी एनटी मांग माळ ढोर चामार, खऱ्या अर्थानं आरक्षण केव्हा मिळालं तर पवार साहेबांनी मंडल आयोगाची शिफारस स्वीकारली. त्यावेळेला ओबीसीचा ग्रामपंचायतचा सरपंच होऊ लागला, त्यावेळेला ओबीसीचा पंचायत समितीचा सभापती व्हायला लागला, त्यावेळेला ओबीसीचा झेडपीचा अध्यक्ष होऊ लागला, त्यावेळेला माझ्यासारखा नगरपालिकेचा नगर अध्यक्ष व्हायला लागला, त्यावेळेला एखाद्या महानगरीचा महापौर ओबीसीचा व्हायला लागला. हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांना ओबीसी समाजाला सर्व समाजाला सत्तेमध्ये स्थान दिलं, त्याच पवार साहेबांना आज वेळ आल्या पवार साहेबांना पवार साहेबांना देखील या महाराष्ट्रामध्ये स्थान देण्याची जबाबदारी ओबीसीची आहे. म्हणून आपण सर्व ओबीसी समाज पवार साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहताल अशा प्रकारची अपेक्षा या सभेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी करतो. यशवंतजी माने अतिशय चांगले उमेदवार आहेत. यशवंतजी माने अतिशय चांगले उमेदवार आहेत. यशवंतजी माने अतिशय चांगले उमेदवार आहेत. या ठिकाणी जाता जाता एक गोष्ट सांगतो आणि मी या ठिकाणी माझं भाषण या ठिकाणी लांबल्यानं थांबवतो. लोक सांगतात तुमच्या गावाला आम्ही नदी आणतो, तुमच्या गावाला आम्ही डोंगर उभा करतो, काहीही मागणी करा या शिवसेना बीजेपी वाल्याला होयच म्हणते ती, नाही काय म्हणतच नाही, काय करतो करतोच म्हणते ती, तुझ्या कारखाने नेल करतो करतोच, काय म्हणत ते करतो म्हणते. अशाच प्रकारचं एका माणसानं एका माणसानं यशवंत माने अतिशय चांगल्या प्रकारे उमेदवार आहे, सुशिक्षित उमेदवार आहे, आपल्या भागाच्या मागण्या मागू शकतो, उजनीला पाणी कॅनेलला पाणी आणण्यासाठी खऱ्या अर्थानं मागणी मांडू शकतो. अतिशय चांगला अभ्यास असलेला उमेदवार या ठिकाणी इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला उपसभापती, राजकारणाचा अनुभव आहे, समाजकारणाचा अनुभव आहे, गरिबीतनं पुढे आलेला आहे. यशवंत माने अतिशय चांगल्या प्रकारे उमेदवार आहे, सुशिक्षित उमेदवार आहे, आपल्या भागाच्या मागण्या मागू शकतो, उजनीला पाणी कॅनेलला पाणी आणण्यासाठी खऱ्या अर्थानं मागणी मांडू शकतो. अतिशय चांगला अभ्यास असलेला उमेदवार या ठिकाणी इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला उपसभापती, राजकारणाचा अनुभव आहे, समाजकारणाचा अनुभव आहे, गरिबीतनं पुढे आलेला आहे. असा मोठा आणि टेबलमध्ये आणि किचन मध्ये आणि काचा लावून फिरणारा माणूस नाही, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या तालुक्याचे प्रश्न विधानसभेत मांडतील अशा प्रकारचा उमेदवार आपल्याला आमदार राजनजी पाटील साहेबांनी दिलाय. त्याच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभा राहावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो व या ठिकाणी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.